Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. खोतवाडी येथे मदन कारंडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ, महिलांची लक्षणीय उपस्थिती. महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांचा खोतवाडी येथील हनुमान मंदिर येथे प्रचाराचा शुभारंभ अनेक मान्यवरांच्या उपस्थित श्रीफळ वाढवून शनिवारी करण्यात आला. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी या जयघोषाने खोतवाडी परिसर दुमदुमून गेला. यावेळी हनुमान मंदिर, चोपडे गल्ली, शिंदेमळा, हायस्कूल परिसर, अयोध्यानगर या परिसरात प्रचार फेरी काढत मतदारांना अभिवादन केले. यावेळी प्रत्येक प्रभागातील महिलांनी मदन कारंडे यांचे औक्षण करीत त्यांच्या पाठीशी राहण्याचा निर्धार केला. याप्रसंगी यासीन मुजावर, माजी सरपंच इलियास सुतार, नितीन कोकणे, माजी उपसरपंच सुजाता स्वामी, ग्रामपंचायत सदस्य अजय डुबल, रोहन माने, रवी सासने, अजित सोळशे, नितीन पवार, बजरंग चोपडे, विनायक पाटील, पवन शिंदे, तानाजी तेलवे, नयन कांबळे, चंद्रकांत तांबवे, शिवलिंग पाटील, मनोज कांबळे, सुधाकर कदम, मुसाली मुजावर यांचेसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भागातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला.